मग जुडे आहे ना म्हणजे सरायचे नाही म्हणून दिले.
<laughs>
गोबी अजून आहे गोबी त्याला दिली. घरात बसलं तरी दादा भाजी असल्या भाजी केली तर.
बोला, कमेंट करा, लाईक करा. जय शिवराय ताईसाहेब. बापरे किरण दादा, खूप खूप स्वागत आहे. लाईक केलं, thank you. <coughs> जय शिवराय, कसे आहात? <laughs> कवी किरण दादा. बापरे, एवढ्या कविता कधी वाचू? मनातली इच्छा सर्व पूर्ण होतील, प्रगती होईल सारी, राहणार नाही अपूर्ण. प्रसन्न मनी राहावे सतत सदनी. प्रे हसून करा गेले रुसून, थांबा, माझं गेलं जळून. <laughs> दत्ताच्या मंदिरात सदैव पूजेला असतो शंख, पार्वतीच्या आनंदाला स्वप्न आणि भरारीचे पंख. कविराज किरण दादा, thank you दादा. कसे आहात बोला. थांबा, एक एक होऊ द्या ना. <laughs> आहे तेवढ्या तुम्ही पिन करून ठेवले की काय? ध्यानी धनी ध्यानी मनी धरावे अशी प्रभू आराध्या आराधना, भजन भजन करावे मनी नित्य दत्ताची उपासना, जाईल पाप मिळेल पुण्य वद्धीने दत्त म्हणा, सुखमय होईन जीवन तुमचे, मनात करावे प्रार्थना. कविराज किरण दादा. अरे वा, खूप सुंदर कवी दादा. पण मला झाली सर्दी, बोलता पण येईना नाही. मस्त आहे ताई साहेब. हो का? अच्छा, मी पण मस्त आहे दादा. हर हर महाकाल महादेव. ओ my, बोला काय म्हणता महाकाल दादा, कसे आहात? लाईक केलं, thank you my. कशा आहात ओ बाय? कुठं गेलते? दोन दिवस झाले आले. तुम्ही आले नाही तर वॉचिंग आली नाही ना. तुम्ही कुठं गेलते? तुम्ही नाही तर वाचिंग पण नाही. लाईक डन केलं ओ my, thank you oh my दादा. ठीक आहे ओ my. अच्छा ठीक आहे, हा ठीकच पाहिजे.
चहा वगैरे झाली का? ताई साहेब जरा व्यस्त आहोत, काळजी घ्या. नक्की भेटू पुन्हा. तर जय शिवराय. जय शिवराय दादा. खूप खूप धन्यवाद. खूप दिवसांनी भेटले, छान वाटलं. या चॅनलवरती सगळे सगळे आले. Thank you किरण दादा, खूप खूप धन्यवाद. काही पण हो माय, गरीबाला कोण ओळखतं? नाही हो माय, कोण त्याला दोन हात दोन पाय आहे ते कोणीच गरीब नाही हो माय. तुम्हाला कोण गरीब म्हणीन? बळचच का गरीब नाही हो माय कोणी या दुनियात. आपणच असं म्हणल्या लोक गरीब काय म्हणतील? <laughs> मला लय सर्दी झाली. हे करायचं मग भाजीसाठी तिखट काढावं, जाऊ दे, हेच करते.
कोणच्या भाजीसाठी?
कोरडी करते मस्त. चिमटी कुठे गेली?
गोबी टाका ना करायला. ते तवा इकडं ठेवा. पकड घ्या.
अरे बापरे. गोळी घ्या, घेतली, आत्ताच घेतली गोळी. नेमकीच घेतली, चहा घेतली, शेतातून आलो, चहा घेतली, लगेच गोळी घेतली. गोळी तर घ्यावाच लागत. काय बनवता? गोबी. आज का गोबी बनवायची? लय मोठं बनवायचं आज. बनवत राहा, पाहत राहा तुम्ही, मी बनवत राहते. <laughs> वाचिंग येईना ना, काय करू सांगा तरी काहीतरी उपाय. कवड्याच्या माळा बिळा पाठवा ना आम्हाला. बरं बरं हो, नॉनव्हेज खाता का तुम्ही? खात असेल असं टवगीचा आहे. महाकाळ आहे बाबा, पण नसेल खात. सॉरी. नॉनव्हेज खाता का असं विचारलं मी. लाईक केलं, thank you. <laughs> नाही हो माय, खात नाही हो. अरे बापरे, नाही हो, शुद्ध शाकाहारी आहे. बरं बरं, माझ्यासारखेच आहेत. बरं झालं, मला तरी कोणीतरी सोबत पाहिजे ना. सगळे खाणारेच असल्यावर मग कसं? अच्छा. <laughs> खूप कंटाळ येतो वाचिंग नसल्यावर, बोलू नाही वाटत. पण आज बंदच करत नाही मी लाईव्ह, दहा तास तरी घेते. नॉनव्हेज दिसतं का की पळ काढतो? नाही नाही, नॉनव्हेज नाही, गोबी बनवते. हे नॉनव्हेज दिसतं का तुम्हाला? गोबी आहे. गोबी बनवते आज. तुमच्या पण आवडीचं बनवते, ओके. नाही हो सांगतोय, नाही हो सांगतोय. अच्छा सांगता का? <laughs> हो, ज्यांना नाही आवडत ते नाही मग हे होत ना. जे खात नाही त्यांना पाव पण नाही वाटत. पण आमचं काय, आम्हाला करूनच द्यावं लागतं. <laughs> बोला, लाईक करा रे, कमेंट करा.
काय
भाजी कॅरटची.
हा.
कॅरटची भाजी द्या टाकून, वांगई.
मी काल अर्धी चपाती केली.
रच्ची.
हो ना, मी रस्त्याच चपात्या ते खाल्ल्या, दीड चपात्या होत्या केलेल्या डब्या
हा मग कुठं लक्षात कोणाच्या.
सोमवार.
नाही बाबा, भाकर टाकायची.
बाजरी नाही
बाजरीच देत होत. नाही हो सांगतोय, अच्छा.
ठेवले
द्यानी धनी.
ते किती किलो
काय?
डबा
अ <coughs> तपाली.
काय झालं? मला वाटलं काय झालं. बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा.
हम्म? मसाल्याची केली काय? त्याच्यात मसाले टाकले. हे कशाला पाहिजे?
भाजी वाजली होती.
हा, तेच म्हणलं.
अरे बा बा बाप, हाय ताई, काय बनवता? हाय ताई, काय केलं? बोला की ताई. आले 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 ताई, मी मिक्सरमधून मसाला काढायला गेलते. नमस्कार वहिनी, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार अनुजा ताई, लाईक केलं, thank you. Like आलं नाही दोघीचं पण मला. अनुजा ताई बोला बोला की ताई, बोलते बोलते बोलते. बोलते हो अनुजा ताई, बोला बोला. आले आले आले. गेल्या का आहे? ते सहावर काय याला काय काही झालं काय?
वहिनी बोला, व्हिडिओ टाकल्या नाही आज. अरे देवा, अनुजा ताई गेल्या. ए दादा, कर आणखीन.
हा.
हा. वरची कमेंट वाचा ताई, मी आहे. हो का, अच्छा. काय झालं ताई, आवाज वेगळा? अच्छा, सर्दी झाली ताई. सर्दी झाली हो अनुजा ताई. सर्दी झाली खूप.
तव्याला ही कोणची ती भाकरी चालल्या, मी म्हणते ही चालल्या बोंडते.
बोला. कधी होणार असं म्हणल्यावर. खूप आशा होती, आशाची निराशा झाली. गोळी घेतली का ताई? हो ताई, गोळी घेतली ना. घेतली हो गोळी. काय झालं ताई असं बोलता? अहो ताई, सर्दी झाली म्हणून आवाज वेगळा येत असेल तुम्हाला. सर्दी झाली मला. आवाज वेगळा येतो का? बदलली काय ताई? ताई नाही बदलली, हे झालं, सर्दी झाली, त्यामुळे आवाज बदल, काही नाही झालं.
सांगते. नाही हो, निराशा म्हणता. अच्छा, वाचिंग होती हो या चॅनलवरती, वाचिंग गेली सगळी. म्हणलं होईन पटकन म्हणू तर कशाच वॉचिंगच नाही आहे ना आता कालपासून. काय झालं करू त्याला. वाटतं ना माणसाला, बाबा होईल पटकन, काहीतरी थोडीशी आशेची किरण दिसली होती, पण ती परत दूर झाल्याने वाटते. आता आता झालं काहीच नाही, चला दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह चालू करू आपण. याच्यावर काय ठेवून फायदा नाही, नेट उडाचे कामं. त्याच्यावर तरी कसं तरी वाचिंग येईल. या त्या चॅनलवरती ताई. हे पा, नेट संपलं नव्वद टक्के. असं वाटतं ठेवा दोन तीन तास, पण परत वाटतं काहीच नाही आल्यावर काय करता. यूट्यूब तात्याला काय होतं काय माहिती सडक्या. त्या चॅनल तरी कसे डॉलर बनते ना आपले, एक दोन तीन चार. नारायण दादा, खूप खूप स्वागत आहे. का हसता? हसा हसा, तो आता हसायला येणारच ना.
काय झालं कुणाला?
मसाला
काय म्हणता? काय झालं तुम्हाला? म्हणजे
सर्दीच.
मला काय? तुम्ही हसायला लागले का? हसता हे सांगा आधी मला. मला अंग सोडून ताप आली. रात्री म्हणलं नव्हतं का, गरगर पिठलं, बेसन पिठलं, गरगर हाटलं आणि त्यामुळे तुमच्या दाजीनं मला पिटलं. <laughs> गेले वाटतं काय. लाईक केलं, thank you. आहेत का? गेले पुढच्या लाईव्ह वरती गेले वाटतं. लाईक केलं, thank you. Comment येत का? काढून पण घेतलं, thank you like काढून घेतल्याबद्दल. केलं परत, thank you. ला असेल तर बोला, नसेल तर मग मी बंद करणार आहे. त्या चॅनलवरती घेणार आहे.
या त्या चॅनलवरती नारायण दादा, ह्या चॅनलवरचं काही खरं नाही.